मित्रांनो, ट्रॅक्टर तेव्हा तिकडे लावलाय खाली. मी हो इथं पटाडावर आलोय पेरायला मस्तपैकी. आणि वर आलो इकडे जरा, म्हणलं तुम्हाला नजारा दावा मस्तपैकी. हो का? कसा विषय टॉपचा आहे का नाही? हां, हो काय असं ही राहिले अजून पेरायचं, खाली चालू आहे. मित्रांनो, सकाळ धरून हाणतोय ट्रॅक्टर, फेस पडलाय फेस. आलोय वर आता मस्तपैकी. इकडं करमाळा दिसतंय मित्रांनो, इथं आमचं करमाळा, करमाळा तालुका दिखता है इधर से, तुमको दिखाता हूँ, रुक जाओ, दावतो तुम्हाला, दावतो. बघायचं का तुम्हाला? हो काय सगळं रान आहे इकडं दिसतंय तिथवर, सोपं नवं. हो का, इकडं आलोय असं मजे के साथ. ट्रॅक्टर चावी आणली काढून, म्हणलं इतक्या लांब आलोय, न्यायचं कोणतरी काढून. मित्रांनो, होतंय पावसासारखं वातावरण बरं का. हो का, दिसलं का तुम्हाला ढगाळ ढगाळ? येईन बरं का एक दोन दिवसात पाऊस. इकडं कोण नाही मित्रांनो. हो का, दिसलं का? असा प्रकार आहे. चला तुम्हाला दगडावर जातो मी आता. केस सुद्धा सरळ करायला टाइम नाही, घ्या आता समजून. काय ट्रॅक्टर हाणणं म्हणजे ट्रॅक्टर हाणतं त्यालाच माहिती असतं ट्रॅक्टर हाणणं म्हणजे काय चीज आहे. आणि त्यातनं ती बारका ट्रॅक्टर, मोठा नाही बारका, छोटू बच्चू. दिसतंय का, दिसतंय का? आमचा अवतार कसा आहे दिसतोय का? कसं आहे? आव चला काहीतरी नवीन. डिझेल आले उडत, लावलंय डिझेल आणाय. 7 वाजता हा ना, 7 7:30 वाजता घरी जायचं, परत उद्या अजून माघारी यायचं वापस, राहिले अजून बरंच. अयो आले मित्रांनो इकडे फिरत फिरत. काय करता, पठाड ही पठाड, कोण म्हणतं पठार, काय म्हणतो पटाड.
असं आहे नियोजन मित्रांनो. इथं कोणीतरी काकराचा केलाय प्रयत्न हो मस्तपैकी. काय ओके मध्ये तुम्हाला करमाळा बघायचं का? दिसतंय का नाही काय माहित तुम्हाला. चला मित्रांनो. मित्रांनो, मी चाललो ट्रॅक्टरकडे माघारी. 6 वाजून 10 मिनटं झाल्यात. 6 5 55ला बंद केलता. चाललोय माघारी मी. ओके मध्ये नियोजनमध्ये आज जरा इकडे फेरफटका मारला एक मस्तपैकी. आणि दावा म्हणलं तुम्हाला आता, म्हणलं जरा थोडं रिलॅक्स बसलो तिथं दगडावर. तुम्हाला दावा म्हणलं काय कसंही लय बी धावण्यात मजा नाही काय बी. चाललंय आता महागारी. मित्रांनो, बेल काढतोय मी, काय सांगा तुम्हाला माझी दशा दशा. मित्रांनो, इथं लांडगं फिंडगं सगळं असतात, लांडगं वनगाया सगळं सगळे. ही विषय खोल इथला, सोपं नव्ह मित्रांनो. असं झालंय नियोजन. हे असा परिसर आहे यू मध्ये. हो का? रटाची रट्ट दगड काढलेली तिथं रानात. सोपं नाही मित्रांनो, ही विषय खोल आहे. पृथ्वी लंबुळी चाललोय खाली. बाहेर वाट बघत असन खाली. ती म्हणलं असन गेले वरण कसलं कसलं येतं याला खाली अजून. त्याला म्हणलं होतं मी वर चक्कर टाकून येतो एक. झाली म्हणलं असन चक्कर, कवर चक्कर टाकतोय काय माहिती. असा प्रकार आहे मस्तपैकी. मी दिसतोय काळा भांगार, सगळ्या तोंडावर त्या तेलकट झालाय चेहरा मित्रांनो. काय करणार, कोणतरी उप केल्याने आवाज आला मला. कोण आहे काय माहित नाही मला. मला वाटतंय शेव दिसतोय. कोण सहदेव होता काय काय माहिती. असा बांध आहे मित्रांनो. ही इकडं पिंपळवाडी आणि आमचं गाव इकडे वीट. ही शिवय मी उभा राहिलेलो आहे. विषय खोल आहे. इथनं गावाचं सातबारा बदलत्यात. उभा राहिले तिथं. इकडलं गाव इकडलं गाव असा विषय आहे मित्रांनो. काय नाही, डिझेल येईना आता, बाकीचं काय नाही. तुम्हाला लावा म्हणलं इकडलं वरची खुशखबर. तेव्हा तिकडे ट्रॅक्टर लावला दिसतोय तेव्हा मस्तपैकी राहिले तुकडं पेरायचं. दगड लयत मित्रांनो, लय बघून हाणावं लागते, बाकीचं काय नाही विषय. तुम्हाला घरी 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 गेल्यावर अंधारच पडणार आहे, त्यामुळे म्हणलं व्हिडिओ कंप्लीट करावं. बाकीचं काय असेल ते असं. तेव्हा ती बसलाय तिकडं बांधावर, तुम्हाला नाही दिसणार इतक्या लांबचं.
काय करता मित्रांनो, फिरावं लागतंय. तेव्हा तिकडे पलीकडे मागे जंगल आहे, तिकडे लय लांब आहे, करमाळाचं जंगल लांब आहे मस्त इथनं, तरी 1-1.5 किलोमीटर असेल असं माझा अंदाज आहे, बाकीचं नाही काय विशेष. हो काय असली तांबडी दगडी ठोका, ही जर अवजारात गुंतली तर अवजाराचं पटांगणच व्हायचं काम आहे बघा, बाकीचं नाही काय विषय. तुम्हाला टी जावतो. हे नंदू साहेबाचं रान आहे, साहेब असतात पुण्याला आणि भैरवनाथनी केलंय वाटेने. दोन इसा हाला आणि एक इसा साहेबाला. लय रान आहे मित्रांनो, 17-18 एकर आहे हे. अशा प्रकारे सोपं नव्ह. आणि हो का इथं टी मस्तपैकी. हो का रानाच्या मधोमध टी काढली मालकाने, सोपं आहे काय मित्रांनो. डायरेक्ट पाईपलाईन आणली दोघा तिकडून, दिसल्या का शेजनी ते, असा विषय, बाकीचं नाही काय. पण हो काय पाल बसली हो का टीत, दिसते का तुम्हाला? तो का काळी पाल आहे, काळी ब्लॅक. मित्रांनो सहदेव बैलांनी पाळी घालते वाटतं रानाला बहुतेक, दिसतोय सहदेव दिसतोय तिकडे, हाय हाय तेवच आहे, तेवच दाखवाय मित्रांनो. असा प्रकार चाललाय. 7 वाजता 7:30, 7 7:30ला जायचंय घरी, बस स्टॉप. हे काढली तुकडी दिसत की सगळी पेरल्यात, ही एक तुकडं खाल्लं बी झालंय, ते खाली 2-3 राहिल्यात, एंड झालंय आता मग काम ओके, बाकीचं काय नाही राहिलं मित्रांनो. तुम्हाला रानातली दगडाचा प्रकार दाखवतो, किती दगड आहेत हो का, सगळी दगडच आहेत. काय सांगावं तुम्हाला, हाणायचं सोपं नाही, ट्रॅक्टर हाणायचं सोपं नाही या रानात, सोपा कुटाणा नाही मित्रांनो. व्हिडिओ बनवावा लागतोय, नाही बनवला तुम्ही म्हणता रोजचं खडं करायला लागला घेऊन. रात्री नाही आला बाई चान्स, चार्जिंग नव्हती म्हणून, पण आज मोबाईल संग असून टाकायचा नाही म्हणल्यावर तेवढीच गाडी बघतात, पण कुठे गेला गाडी ती बी कळलं पाहिजे ना. काय म्हणायचं तुम्हाला? मी आता होतो पसार, ट्रॅक्टरकडे जातो आता. नसतपैकी डांगडिंग डांगडिंग केले तर म्हटलं होतं तर इथं काय लय मजा नाही बोलण्यात, काय म्हणायचं. अल्लो भैरू चौक भैरू उधर है, भैरू बांधते बैठा है उधर. आणि मी चाललोय असं डिगी डिगी बाहेर झोपलाय बांबा गेडे गांडीची ती. चुकून शब्द केला मित्रांनो, जाऊन आता शब्दाचा गंगावात होते, हात धुवून घेतलेला आहे मी. चला मित्रांनो, 6 मिनिटाचा झालाय भाग वाटतं बहुतेक, 6-7 मिनिटाचा झालाय. मी आता हाणतो ट्रॅक्टर.
दिवस असा बी तसा बी मावळायला लागलाच आहे. इधर आया मैं, उधर से इधर आया. चलो, या गोष्टीवर करतो व्हिडिओ एंड. काय 7-8-9 मिनिटाचा होईल, लय रया जायची मापात येऊ नाही. चला, बाय बाय, रामकृष्ण हरी. व्हिडिओ एंड करतो, भेटू सकाळच्या भागात.